नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या Mangal kitchen tadka या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी तुम्हाला एकदम साध्या सोप्या पद्धतीने काजू मोदक कसे बनवायचे आहे ते दाखवणार आहे. तेव्हा तुम्ही हा माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मी जे व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर पाहायला भेटेल. चला आता आपण काजू मोदक कसे बनवायचे ते बघणार आहोत. काजू मोदक बनवण्यासाठी लागणारे साहित्य, इथे एक वाटी मी काजू घेतलेले आहे, त्याच्यानंतर अर्धी वाटी मी साखर घेतलेली आहे, घरी बनवलेली मिक्सरमध्ये पिठी साखर. त्याच्यानंतर 2 चमचे मी मिल्क पावडर घेतलेली आहे आणि इथे अर्धी वाटी मी दूध घेतलेलं आहे. आता मिक्सरला आपल्याला याला जास्त बारीक नाही करायचं, चालू बंद चालू बंद करून घ्यायचं आहे. आता हे बघा, या पद्धतीने मी बारीक करून घेतलेले आहे काजू. आता आपण वाटीमध्ये टाकूया. त्याच्यानंतर पिठी साखर टाकूया, त्याच्यानंतर मिल्क पावडर टाकूया, चांगलं मिक्स करून घेऊया. आता आपण थोडं थोडं दूध टाकून याचा गोळा बनवून घेऊया. हे बघा, चांगला मी असं मळून घेतलेला आहे, असा गोळा करून घेतलेला आहे चांगला. इथे मी मोदकाचा साचा घेतलेला आहे. आता आपण मोदक बनवून घेऊया. असं चांगलं दाबून द्यायचं. हे बघा, आता असं चांगलं दाबून घ्यायचं, साईडचं असं काढून टाकायचं. हे बघा, हे बघा, छान मोदक झालेला आहे. आता आपण असे सर्व मोदक बनवून घेऊया.
हे बघा आपले गणपती स्पेशल काजू मोदक. आपले काजू मोदक बनवून झालेले आहे. तुम्ही पण बनवून बघा, एकदम साधी सोपी आहे रेसिपी. आणि तुम्हाला माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.